हिंगणघाट शहर आणि तालुका झाला खुल्लमखुल्ला अवैध धंद्याचे हब. झपाट्याने वाढणारे शहर रोजगारापासून वंचित, रोजगार निर्मिती केव्हा होणार हा प्रश्न निर्माण. शहरी आणि ग्रामीण रोजगार निर्मितीकरिता संशोधन करताना हिंगणघाट तालुका दिसत नसून दिवसेंदिवस झपाट्याने वाढणारी बेरोजगारी मोठा प्रश्न निर्माण करत आहे. तालुक्यात मोठ्या रोजगाराची साधने उपलब्ध होत नसल्याने दैनंदिन मार्केट क्षेत्रात सुद्धा याचा फटका बसत असून ओस पडलेली व्यापारी क्षेत्र निराशेच्या छायेत सहज फेरफटका मारताना दिसत आहे. व्यापारी प्रतिष्ठाने ग्राहकाची प्रतीक्षा करताना दिसत असते. दैनंदिन काळात व्यापाऱ्याची डगमगलेली गोळाबेरीजची अवस्था सहज त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत असून चिंता वाढविणारी आहे. ऑनलाईन मार्केटिंगने मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यावर कुऱ्हाड चालविली असून सुरळीत व्यापार आता हळूहळू कोलमडू लागले आहे. बेरोजगार युवक शैक्षणिक व रोजगारासाठी स्थलांतर होताना दिसत आहे. कॉटन हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विदा विभागाला रोजगार शक्ती निर्माण करण्यासाठी प्रयत्न नसल्याने बेरोजगाराचे शहर ही व्याप्ती प्राप्त झाली आहे. अनेक बेरोजगार युवक रोजगार नसल्याने इतर अवैध व्यवसायाकडे आपला मोर्चा वळताना दिसत असून शहरात अवैध धंद्यांना चांगलेच उधाण आल्याचे चित्र सहज पाहायला मिळत आहे. त्यामुळे हिंगणघाट उपविभागातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये वाढत्या लोकसंख्येनुसार वाढती गुन्हेगारी पोलीस प्रशासनाकरिता डोकेदुखी ठरत अस ला ठरू लागली आहे. हाणामारी, तंटे हे प्रकरण सहज पाहायला मिळत आहे. अनेक दशकापासून कॉटन हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तालुक्यात अनेक ग्रामीण क्षेत्र जुळले असून व्यापारी क्षेत्र ग्रामीण अर्थव्यवस्थेवर अवलंबून असताना दिवसेंदिवस तोट्यात जाणारी शेती शेतकऱ्याकरिता डोकेदुखी ठरत असून शेतकरी तोट्यात चालला आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मूलभूत आणि पूरक व्यवसायाचे साधन शेतकऱ्याजवळ उपलब्ध नसल्यामुळे आणि शेतपिकांना रास्त भाव पदरात पडत नसल्याने शेतकरी निराशय अवस्थेत पोचला आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्यासुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी उज्ज्वल भविष्याकरिता शिक्षण घेत असताना त्यांच्या भविष्यातील रोजगारासाठी कुठलेही प्रयत्न तालुक्यात झालेले दिसून येत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराची संख्या वाढत आहे. रोड, रस्ते, नाल्या याकडे पाहून शहरी युवक मनस्ताप व्यक्त करत असून रोजगाराचं काय हा प्रश्न युवक युवती विचारत आहे.